वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे, कारण वाढवण बंदराविरोधात आता मच्छीमार आक्रमक झालेले आहेत. मुंबई ते गुजरात सीमेपर्यंत बंदची हाक देण्यात आली. कोळीवाडे मासळी बाजारपेठा देखील बंद राहणार आहेत. तर मुंबई आणि कफ परेड डहाणू जाईपर्यंत बंद असणार आहे. या बंदरामुळे मासेमारी संपुष्टात येण्याचा आरोप जो आहे तो केला जातोय. अक्षय कुडकिलवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अक्षय, काय अपडेट अगदी थोडक्यात?
आपण जर बघितलं वृषाली, तर या सगळ्या संदर्भात वाढवण येथे जे एन पी टी द्वारे जे बंदर विकसित केलं जात आहे, हे बंदर विकसित केल्यामुळे संबंधित ज्या समुद्र किनारपट्टीवरील मासेमारीचा व्यवसाय जो आहे तो संपुष्टात येऊ शकतो, कारण मासेमारीसाठी हा प्रमुख बेल्ट मानला जातो ज्या ठिकाणी हे वाढवण बंदर होत आहे.
हम्म
आणि त्या ठिकाणी जर मोठमोठे कंटेनर्स ये जा करण्यास सुरुवात झाली तर मासे दूर समुद्रात निघून जातील अशी भीती मच्छीमारांना आहे आणि त्याचाच निषेध करण्यासाठी आणि ते बंदर रद्द व्हावं या मागणीसाठी आज मासेमारांनी बंद ठेवला आहे.
हम्म हम्म अगदी अगदी धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.